मित्रांनो नमस्कार. ह्या वेळेला पाक्षिकाचं काम खूपच वाढलं, कारण दोन पाक्षिक तयार करायचे होते आणि डिझाईनचं काम तर एवढं मोठं होतं, भरपूर होतं. मी आज अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आज, आणि आज सकाळी सहाला येऊन बसलो आहे. काल रात्री उशिरा गेलो, काल दिवसभर म्हणजे काल सकाळी मी इथं आठ वाजता आलो होतो. आठ वाजल्यापासून संध्याकाळी नऊ दहा अकरा वाजेपर्यंत मी इथं होतो आणि परत रात्री जाऊन आणि परत आज सकाळी सहा वाजता येऊन बसलो आहे. आता वाजलेत सव्वा दहा आणि आज सोमवती अमावस्या आहे आणि आज पाक्षिकाचं काम जवळजवळ आवरत आलं आहे, म्हणून बरं आहे. हे जर आवरलं नसतं तर आजचं पेन्शन जे द्यायचं आहे ते आजचं पेन्शन सवंगड्यांना मिळालं नसतं. काल परवा मी थोडं जास्त थांबून हे पाक्षिकाचं काम केलं, म्हणूनच आज पेन्शन द्यायला मला वेळ मिळतो आहे. आणि मित्रांनो, आपण आता पेन्शन द्यायला जाणार आहोत लगमाना भमानगोळ यांना, आणि परत येऊन थोडंसं पाक्षिकाचं काम राहिलं ते करून परत बाकीच्यांना पेन्शन द्यायला आपण जाणार आहोत. तर सोमवती अमावस्या आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस, श्रावणातली शे अमावस्या, आणि आपण मित्रांनो आता पेन्शन द्यायला जायचं आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग. मित्रांनो नमस्कार. लगमाना भमानगोळ यांच्या घरी आता मी पेन्शन देण्यासाठी आलो आहे आणि आपल्यावर आज पेन्शन देण्यासाठी पेन्शन देण्याचं त्यांना पेन्शन देण्याचं भाग्य जे लाभलं आहे ते आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत सुभाष पाटील साहेब, जे मुंबईचे आहेत, मुंबईला राहतात पण आपल्या गडहिंग्लज तालुक्यातलेच आहेत. आपण त्यांची ओळख करून घेऊया, नंतर भमानगोळ आजांना आपण पेन्शन सुपूर्द करूया. तुमची ओळख करून द्या की. नाव सांगा.
सुभाष पाटील.
व्हिडिओ कधीपासून बघताय?
तर दो दोन चार वर्ष झाली.
दोन चार दिवस झाले बघताय व्हिडिओ?
दोन चार वर्ष झाली.
वर्ष झाली तेच म्हटलं. <laughs> दोन चार दिवसात आटोपण्यासारखं नाहीच आहे ते.
नाही नाही नाही.
बरं, कसे वाटतात व्हिडिओ?
व्हिडिओ एकदम मस्त.
हां,
मामांची कीर्ती तुमच्यामुळं पसरते.
चालेल. आज एक अलभ्य लाभ तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे मामांच्या सवंगडांना तुमच्या हस्ते पेन्शन आज द्यायचे आहे. खरोखर मला तुम्ही सकाळी फोन केला त्यावेळेला मला वाटलं की आज हे काम करूया तुमच्या हस्ते, म्हणून मग तुम्हाला थांबायला सांगितलं. माझं ते काम आटपून लगेच येऊया म्हटलं.
हां हां. मला पण थोडं काम होतं, त्यासाठी आलो होतो.
हां बरोबर. आज तुमच्या हस्तेच ही पेन्शन आपण सुपूर्द करूया. हे घ्या, द्या. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोल, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोल, हालसन अप्पांच्या नावानं चांग बोल, मुळे महाराजांच्या नावानं चांग, महालिंगरायाच्या नावानं चांग बोल, मरगुबाईच्या नावानं चांग बोल, आई मायाक्का देवीच्या नावानं चांग बोल, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग बोल, राजा घोड्याच्या नावानं चांग बोल, आई सत्यबाईंच्या नावानं चांग बोल.
सांग बरं.
मग काय तब्येत कशी, मग काय म्हणत्या, काय तब्येतीचा काय प्रॉब्लेम?
आहे अण्णा, काय नाही,
काय नाही ना. आता अमावस्याला आज जाणार काय गडहिंग्लज मंदिरमध्ये?
आता जाणार की तर.
बरं चला, जय बाळूमामा.
जय बाबा.
तुमच्याविषयी सांगा की साहेब, कुठं तुमचं गाव कुठलं खुद्द?
आम्ही आमचं खुद तिकडे माध कापशी माथ्यावर तर लिंगनूर डेअरीजवळ आम्ही घर बांधलं आहे.
हां, लिंगनूर डेअरीजवळ. आणि राहायला मग आता सध्या
राहायला आम्ही मुंबईलाच असतो आहे.
कुठं? मुंबईत कुठं?
मुंबईला मुलुंडमध्ये.
मुलुंडमध्ये. बरं, काय करताय तुम्ही?
आणि स रिटायर प्रायव्हेट कंपनीमध्ये होतो, रिटायर आहे.
रिटायर्ड आहे. हां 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 बरं.
दो दोन रूम आहे तिकडे मुंबईला, एक डेव्हलप चालू आहे आणि एक आता आम्ही सध्या राहतो आहे.
हां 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 बरं, चला, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
मित्रांनो, भमानगोळ आजांना पेन्शन दिली आणि स्टुडिओमध्ये गेलो. स्टुडिओमध्ये जाऊन थोडं काम केलं पेपरचं. पेपरचं काम आज संपल्यामुळं डोकं अगदी खरोखर हलकं वाटतंय. इतकं म्हणजे पेपर संपेपर्यंत अगदी डोक्याला त्रास असल्यासारखं होतं. त्रास म्हणजे काय, जबाबदारी असल्यासारखं वाटतंय, डोक्यावर ओझं वाटतंय भरपूर. आणि ज्यावेळेला पेपरचं काम संपतंय त्यावेळेला ओझं हलकं झाल्यासारखं वाटतं. असं हे दर पंधरा दिवसाला सुरू आहे. आणि आता इतकं म्हणजे इतकं, आता तर दोन पेपरचं एकदम काम होतं आणि इतकं हलकं वाटायला लागलं, इतकं फ्रेश वाटायला लागलं आहे. आज मला जायचं आहे असं होय. मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे कामते मामांच्याकडं. कामते मामांना आपण हे पेन्शन सुपूर्द करणार आहोत. कामते मामांच्याच गावचे एक ग्रामस्थ इथं आले, त्यांच्या हस्ते आपण हे पेन्शन सुपूर्द करूया. कामते मामांना आणि दीर्घायुष्य लाभो अशी सगळ्यांच्या वतीनं मी मामांच्याकडे प्रार्थना प्रार्थना करतो. आणि आता आपण हे एक हजार एक रुपये पेन्शन जे आहे, आज आहे दोन सप्टेंबर, हो ना, दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवती अमावस्या आहे, श्रावण महिन्यातली ही अमावस्या आहे आणि त्या अमावस्येचं पेन्शन आपण त्यांना देऊया. बोला बोला बाबांच्या नावानं चांगलं नाव आहे सांगा.
माझं नाव सुरेश बाबुराव हातकर, अलाहाबाद.
कुठला? अलाहाबादचंच.
अलाहाबाद.
मित्रांनो, सुरेश बाबुराव हातकर यांच्या हस्ते कामते मामांना पेन्शन सुपूर्द होते. द्या. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल बरदेवाच्या नावानं चांग भलं, अलसना अप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, मरगुबाईच्या नावानं चांग भलं, आई मायक्का देवीच्या नावानं चांग भलं, शयामण्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा. मला माहित आहे का कामते मामांच्याविषयी? यांच्याविषयी काय माहीत आहे का तुम्हाला?
यांच्याविषयी म्हणजे आता आमच्या गावातले ज्येष्ठ नागरिकच आहेत आता.
बर बर
काय यांच्यापेक्षा आता शक्यतो नाहीतच आहे, कमी आहेत.
बर. तुमच्या गावातले ज्येष्ठ नागरिक.
ज्येष्ठ नागरिक म्हटलं तर चालेल.
बर, काय माहिती आहे?
आम्हाला एक माहिती आहे की आता आम्ही बाळूमामाला हुडकायला जातो तर ह्यांच्या रूपातच आम्हाला बाळूमामा भेटतात आणि हीच हां हेच सहकार्य करावं आणि अशीच चांगली कामं करत जावं हीच आमची अपेक्षा आहे.
हां, म्हणजे माहीत आहे. म्हणजे म्हणजे मला काय म्हणायचं आहे, सगळीकडे माहीत असते पण गावातच माहीत नसते.
मग हां गाया गावातच राहते.
माहीत नाही म्हणून मी विचारलं, गावात माहीत आहे काय मामांच्याबरोबर होते, याने मामांच्याबरोबर होते, मामांच्या याने सेवा केली हे माहीत आहे का तुम्हाला?
हो बरोबर. सेवा माही हां सेवा तरी भरपूरच केलेली आहे त्यांनी.
त्यासाठी विचारलं. जय बाबा.
ना.
बाळूमामाच्या नावाने चांगलं.
सांग बरं, सांग. हां
पण असा एक माणूस आला फळ त्याला उसातला, तर त्याच्यावर तुम्ही काय ठरवणार ते बघा.
हां हां
ते बारक्या मुलाला घेऊन आलं, तीन वर्षाचं,
हां बर
ते गबाळे आदमापूरला जाऊन आलं.
बर
काय काय केला काय नाही मला ते पेटीत थोडं पैसे टाकलं, चांगलं केलं.
हां
मग आता इकडं आला, मी पैसे विचारा नाही म्हटलं. तुला मी काय सांगितलं की मामा तुला पोरगा देईल, त्या पोरगीला बाद करणार होतास.
हां
त्या याच्यावर मामानं तुझं काम केलं, पण तू न केलंस काय मामाचं?
हां
तर नाही म्हणला जायला. अरे मग ते दवाखान्याला पैसे किती घालवला?
हां
पहिलं ते सव्वा महिना जाऊन फेड, बकरी असतील तिथं तर पोटासाठी राबला, तुझं पोट मामाकडेच जाणार.
हं. हां हां
घरात म्हटलं ते सरकारी मिळते धान्य, बायकापोर खाऊन जगत्यात, तर ठरलेलं ते सव्वा महिना फेडल्याशिवाय तुला विलाज नाही, ज्यात राहा नाही तर नाही राहा, तुझं आम्हाला काहीच नको इथं, आता चहा पाणी पी, पण नेमक्यानं पहिलं ते पीड असं मी त्याला सडकून भेडसावलं.
हं. नाही, बरोबर आहे. हां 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 हां
काय एवढंच नवीन झालं, बाकीचे कोण काय आमच्याकडे आले बी नाहीत.
बर
तुमचा फोनच एक आलता तेवढंच नवीन म्हणायचं.
चालेल चांग
पण ते पण ते बकऱ्यात गेलो म्हणून मी फोन आला आणि त्यांना तुमचं नाव काढलं तर
हां हां बर
ते जायासाठी मी म्हटलं आदमापुरात आता ते गाठ पडतील नाही पडतील सांगता येत नाही. आदमापुरात गेला तर तुला कोणी पाहिजे तिकडं मोटार भाडं देऊन पाठवत्या, तिकडे तू जा, पण तुझी काय इच्छा इच्छा असेल.
हं, हं.
आता तुम्हाला त्याच्याशी बोलायचं असलं तर फोन नंबर ते बोलतोय बघा, त्याला विचारा आमच्यासाठी काय विचार असलं, बाळू सांगाल नाव, फोन केल्यावरती आता बोलतोय बघा.
हं, चालेल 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 चालतं. जय बाबा. मित्रांनो नमस्कार, मी आता आलोय कापशीमध्ये आहे पार्वती आजी बरका यांच्याकडं आणि या आजींना आपण ही पेन्शन देणार आहोत दरवेळेप्रमाणे. आणि गेल्या महिन्यात मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघितला होता, त्यामध्ये त्यांची तब्येत ठीक नव्हती असं तुम्हाला होत होता, पण आता बघ बघा अगदी चांगली तब्येत आहे. तब्येत कशी आहे सांगा.
तब्येत आहे बरी आहे, बरी आहे.
हां,
तब्येत बरी आहे, बरं आहे.
सगळे विचारतात तुम्हाला, व्हिडिओ बघितला की सगळेजण विचारतात का ठकल्याचा, काय हे केल्याचा, असं का बोलाल्यात वगैरे म्हणतात सगळे.
हां.
चला जय बाबा. म्हातारे. नमस्कार, मेजरमांच्या घरी आलो आहे. मेजरमांना आपण पेन्शन सुपूर्द करूया. रात्रीची वेळ असल्यामुळं काय कुठं नारळ वगैरे आणायला थांबलो नाही आणि एरवी रूट वेगळा असतो, तिकडचा रूट असतो, त्यामुळे तिथून नारळ घेऊन यायला येते. असंच आपण पेन्शन.
छान.
मित्रांनो, इकडे निप्पाणी आहे, म्हणजे आडीवरून निप्पाणीला जाता येते. इकडे आदमापूर म्हाकवे मार्गे म्हाकवे मार्गे आदमापूर जायला येते. इकडे पुढंच वाडा मंदिर आणि खडक मंदिर आहे आणि इथे घुमट मंदिर आहे. आज इथंच भजनाची सेवा करायची आहे रात्रभर. मित्रांनो नमस्कार, आता मी आलो आहे आप्पाच्या वाडी येथे. नमस्कार नमस्कार हो, काय म्हणताय?
नमस्ते. कशाने आलाय? मोठी गाडी नाही?
मोठं नाही आणले आणि काय?
थांबणार आहे काय?
होय, थांबणार आहे. मित्रांनो नमस्कार, आता आलो आहे आप्पाच्या वाडीमध्ये. आज रात्रभर इथं जागर आहे जर अमावस्येला. होय होय, का जरूर जरूर, हो माहीत आहे माहीत आहे.
जेवलाय का नाही? प्रसाद आहे इथं चालू.
इथं दर्शन मिळतं काय? हां,
बरं, ते मला जरा ते हे विचारायचं, मुलग्यांच्या ॲडमिशन.
काय बोला. मित्रांनो, हे भीमाई मंदिर आहे. ह्या भीमाई मंदिरापासून दिंडी निघते आणि ह्या मंदिराच्या समाधी मंदिराच्या गोल प्रदक्षिणा काढून दिंडी आत समाप्त होते आणि दिंडीनंतर भजन सेवा सुरू होते. आज इथं पहिल्यांदा कीर्तन होणार आहे आणि कीर्तनानंतर भजन सेवा रात्रभर असणार आहे. आणि उद्या सकाळी चार वाजता तीन वाजल्यापासून अभिषेक सुरू होईल आणि साडेपाच वाजता सकाळी आरती होणार आहे.
अनाथ अपराधी पतित नाथ, अनाथ अपराधी पतित नाथ. अनाथ अपराधी पतित नाथ, परिपाय गळा. अनाथ अपराधी.